मित्रांनो मित्रांनो जसं की आपल्या सर्वांना हे माहीत आहे की अठ्ठावीस सप्टेंबर रोजी होणारी rajyseva पूर्व परीक्षा ही महाराष्ट्रातील पूरजन्य परिस्थितीमुळे आता चाळीस त्रेचाळीस दिवसानंतर म्हणजेच नऊ नोव्हेंबरला या ठिकाणी होणार आहे. तर लक्षात घ्या, या तीस ते चाळीस दिवसांमध्ये इतिहास हा जो विषय आहे हा राज्यसेवेच्या सर्व कोर सब्जेक्ट पैकी असा विषय आहे की या विषयामध्ये तुम्हाला आउट ऑफ मार्क म्हणजे पैकीच्या पैकी मार्क या ठिकाणी मिळवता येऊ शकतात. फक्त त्या विषयाचं प्रॉपर रिव्हिजन आणि त्याचं प्रॉपर मार्गदर्शन उपलब्ध होणं या ठिकाणी आवश्यक असतं. आणि म्हणून मग याच कारणामुळं History by Santosh Chavan हे आपलं ऍप्लिकेशन आहे, तर या ऍप्लिकेशनच्या माध्यमातून आपण इतिहास या विषयाची एक अत्यंत महत्त्वपूर्ण बॅच या ठिकाणी सुरू करीत आहोत. उद्या म्हणजेच सात ऑक्टोबर पासून ही बॅच आपण या ठिकाणी सुरू करत आहोत. या बॅचचं नाव जर आपण पाहिलं तर त्याचं नाव आहे लास्ट रिव्हिजन. आणि या बॅचमध्ये आपण काय करणार आहोत, तर rajyseva पूर्व परीक्षेला उपयुक्त असणारे घटक, प्राचीन भारत, मध्ययुगीन भारत, आधुनिक भारत, समाज सुधारक, त्याचबरोबर आता नव्यानं समाविष्ट करण्यात आलेला प्राचीन भारतातील कला व स्थापत्य आणि त्याचबरोबर मध्य काळातील चळवळ याशी संबंधित असणारे सर्व घटक आपण या बॅचच्या माध्यमातून पाहणार आहोत. लक्षात घ्या, या बॅचचं स्ट्रक्चर असं असणार आहे की यामध्ये मी तुम्हाला एकूण पाच क्वेश्चन पेपर या ठिकाणी देणार आहे आणि या पाच क्वेश्चन पेपर म्हणजे प्रत्येक क्वेश्चन पेपर जो आहे हा शंभर प्रश्नांचा असणार आहे. म्हणजे आपण या बॅचच्या माध्यमातून इतिहास या विषयाचे संपूर्ण अभ्यासक्रमावर आधारित एकूण पाचशे प्रश्न जे आहे हे पाचशे प्रश्न आपण इथे या ठिकाणी पाहणार आहोत. त्याचं व्यवस्थितरित्या एक्सप्लेनेशन या ठिकाणी देणार आहोत आणि प्रश्नांच्या माध्यमातून संपूर्ण त्या टॉपिकची रिव्हिजन आपण इथे या ठिकाणी करणार आहोत. तर लक्षात घ्या, या लेक्चरमध्ये मी तुम्हाला किंवा या बॅचमध्ये मी तुम्हाला या ठिकाणी एकूण वीस लेक्चर या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहे. म्हणजे एका क्वेश्चन पेपरचे चार लेक्चर्स व्हिडिओ तुम्हाला या ठिकाणी उपलब्ध असतील, ज्याचं ड्युरेशन एक एक तासाचं या ठिकाणी असेल. म्हणजे वीस तास तुम्हाला फक्त या बॅचसाठी या ठिकाणी द्यायचं आहे. हिस्ट्री या सब्जेक्टसाठी केवळ वीसच तास या ठिकाणी द्यायचे आहे. आणि या बॅचमध्ये जे मी तुम्हाला पीडीएफ स्वरूपामध्ये या ठिकाणी पीपीटी आणि त्याचबरोबर पीडीएफ स्वरूपामध्ये मी तुम्हाला जे क्वेश्चन पेपर देणार आहे, तर त्या क्वेश्चन पेपरच्या समोरच या ठिकाणी मी जे काही एक्स्ट्रा इन्फॉर्मेशन तुम्हाला देणार आहे ती तुम्हाला इथे या ठिकाणी लिहून घ्यायची आहे. आणि तुम्ही फक्त काय करायचं आहे की त्याचंच रिव्हिजन या ठिकाणी शेवटच्या क्षणापर्यंत या ठिकाणी करायचं आहे. म्हणजे पाच नऊ नोव्हेंबरला तुमचा पेपर आहे तर आठ नोव्हेंबर पर्यंत तुम्ही मी जेवढं काही तुम्हाला या ठिकाणी त्या क्वेश्चन पेपरच्या माध्यमातून जे काही महत्त्वाचे बीट सांगतोय तेच फक्त तुम्हाला तिथे या ठिकाणी लिहायचे आणि त्याचेच रिव्हिजन या ठिकाणी करायची आहे. लक्षात घ्या, अशा पद्धतीचे हे अत्यंत महत्त्वपूर्ण बॅच आपण या ठिकाणी उद्यापासनं म्हणजेच या ठिकाणी सात ऑक्टोबर पासून या ठिकाणी सुरू करत आहोत. आणि लक्षात घ्या, या बॅचचं एक वेगळं वैशिष्ट्य देखील असं आहे की जे कोण विद्यार्थी या बॅचमध्ये या ठिकाणी प्रवेश घेतील या विद्यार्थ्यांना दहा ऑक्टोबर पर्यंत दहा ऑक्टोबर पर्यंत आपण सत्तर टक्के डिस्काउंट या बॅचमध्ये या ठिकाणी देत आहोत आणि त्यामुळं या बॅचला जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या ठिकाणी जॉईन करा. उद्यापासून म्हणजेच या ठिकाणी सात ऑक्टोबर पासून या बॅचचे लेक्चर्स या ठिकाणी मी घेणार आहेत. लाईव्ह प्लस रेकॉर्डेड अशा स्वरूपातील ही बॅच या ठिकाणी असणार आहे. तर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी या बॅचला या ठिकाणी जॉईन करा आणि लक्षात घ्या, इतिहास हा विषय जर व्यवस्थित केला तर पैकीच्या पैकी मार्क मिळतात आणि जर दुर्लक्ष केलं तर लक्षात घ्या यामध्ये तीन ते चारच प्रश्न तुम्हाला सॉल्व्ह करता येऊ शकतात आणि त्यामुळं पेपर पूरक पुढे गेलेला आहे, तीस चाळीस दिवसांचा अवधी तुम्हाला एक्स्ट्रा मिळालेला आहे. त्यामुळे गाफील राहू नका, कट ऑफ नक्कीच या ठिकाणी वाढेल आणि मग अशा परिस्थितीमध्ये इतिहासासारखा जो विषय आहे तर या विषयामध्ये आपल्याला आउट ऑफ मार्क या ठिकाणी मिळायला हवेत अशा प्रकारचं नियोजन तुम्हाला आता इथे या ठिकाणी करावं लागणार आहे. तर जे कोण विद्यार्थी या ठिकाणी इंटरेस्टेड आहे त्या विद्यार्थ्यांनी दहा ऑक्टोबरच्या आतच या बॅचला जरूर या ठिकाणी एनरोल करून घ्या. History by Santosh Chavan हे ऍप्लिकेशन प्ले स्टोअरवर या ठिकाणी डाउनलोड करून घ्या. अदरवाईज या लेक्चरची लिंक मी तुम्हाला या ठिकाणी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या ठिकाणी देत आहे, तर ते पण तुम्ही या ठिकाणी इथं त्या डिस्क्रिप्शन बॉक्समधले लिंकच्या द्वारे देखील ही बॅच या ठिकाणी जॉईन करू शकता मित्रांनो. तर मित्रांनो उद्या म्हणजे या ठिकाणी सात ऑक्टोबर पासून या बॅचचे लेक्चर्स रेग्युलर या ठिकाणी सुरू असतील आणि दहा ऑक्टोबर पर्यंत तुम्ही प्रवेश घेतला तर तुम्हाला या बॅचमध्ये सत्तर टक्के डिस्काउंट या ठिकाणी मिळणार आहे. तर इतिहास या विषयात पैकीच्या पैकी मार्क घेण्यासाठी ही बॅच जरूर या ठिकाणी जॉईन करा. धन्यवाद. Thank you, thank you very much.